मंडळी, बीडचे माजी आमदार r t deshmukh यांचं काल अपघातात निधन झाले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे ते समर्थक राहिले होते. काल त्यांच्या गाडीला अपघात झाल्याने गाडीचा अगदी चक्काचूर झाला होता आणि r t देशमुखांना सुद्धा लातूरला नेताना त्यांचा जागेवर मृत्यू झाला. माजलगाव विधानसभेतून ते निवडून आले होते आणि गोपीनाथ मुंडेंचे ते कट्टर समर्थक राहिले होते. गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर त्यांनी पंकजा मुंडेंसाठी काम केलं. यामुळे मुंडे कुटुंबियांशी त्यांचा जवळचा संपर्क होता. काय झालंय नक्की, कसा झाला हा अपघात, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील बेलकुंड उड्डाणपूलवरून जात असताना गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडून चार वेळेस पलटी झाल्याने भीषण अपघाताची घटना ही घडलेली आहे. या अपघातात माजी आमदार r t deshmukh यांचं निधन झालं आणि अपघातानंतर त्यांना पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आलं होतं. लातूर येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार मंडळी सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. खासदार बजरंग सोनवणे यांनी याबाबत फेसबुकवर पोस्ट करून श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर मंत्री पंकजा मुंडे यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द करून लातूर गाठलं. तसेच देशमुख कुटुंबियांशी फोनवरून संवादही साधला. दरम्यान r t deshmukh हे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत माजलगाव मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर आमदार बनले होते. ते दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक म्हणूनही बीड जिल्ह्यात परिचित होते. दरम्यान राज्याच्या पर्यावरण तथा पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत नांदेड येथील कार्यक्रमात असतानाच त्यांना ही माहिती कळाली. यानंतर तातडीने त्यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द करत मंत्री पंकजा मुंडे या रवाना झाल्या. r t deshmukh यांच्या मंडळी कुटुंबियांशी संवाद साधत त्यांनी धीर दिलाय. तसेच सह्याद्री हॉस्पिटलच्या डॉक्टर किनीकर यांच्याशी संवाद साधून त्यांनी माहिती घेतली. यात बजरंग सोनवणेकडून सुद्धा श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यात घडलेल्या भीषण अपघातात माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय r t deshmukh जिजा यांचं दुःखद निधन झालं. जिजांच्या जाण्याने बीड जिल्ह्याच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे. तसेच r t deshmukh यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही काँग्रेस पक्षातून केली होती. कालांतराने ते भाजपामध्ये दाखल झाले होते. परळी पंचायत समिती सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. भाजपाचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी सहा वर्ष काम केले आहे. परळी तालुक्यातील मोहा या मूळ गावचे असलेले r t deshmukh हे सामान्य कुटुंबातून राजकारणात आले होते आणि त्यांच्यावर यापूर्वी लिव्हर चेंज सर्जरीही करण्यात आली होती. दिवंगत लोकप्रिय नेते गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर पंकजा मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत त्यांनी आजतागायत पंकजा मुंडे यांच्यासाठीच पक्षात काम केलं आणि माजलगाव मतदारसंघातून त्यांना विधानसभेची उमेदवारी देखील देण्यात आली होती. आता मंडळी, या निवडणुकीत अतिशय अटीतटीच्या वातावरणात त्यांनी ही निवडणूक जिंकली होती. पाच वर्षे त्यांनी माजलगाव मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व केलं होतं. अतिशय सोज्वळ, सुसंस्कारी, संयमी आणि खंबीर नेता अशी त्यांची कायम प्रतिमा परळीसह बीड जिल्ह्यात राहिलेली होती. वैद्यनाथ कारखान्यात ते संचालक होते. तसेच जिल्हा परिषद सदस्य म्हणून तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी आणि एकूणच भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. दोन हजार चौदा मध्ये माजलगाव मतदारसंघातून r t deshmukh यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत बाजी मारली. त्यांनी तीन टर्मचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्रकाशदादा सोळंकी यांचा सदतीस हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला. r t deshmukh यांनी एक लाख बारा हजार चारशे सत्त्याण्णव मतं घेतली. सोळंकी यांना केवळ पंच्याहत्तर हजार दोनशे बावन्न मतं मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये माजलगावमधून भाजप रमेशराव कोकाटे यांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादीच्या सोळंकी यांनी कोकाटे यांचा बारा हजार आठशे नव्वद मतांनी पराभव केला होता. लातूर तुळजापूर सोलापूर मार्गावरील बेलकुंड जवळ त्यांच्या गाडीला आज अपघात झाला आणि हा अपघात इतका भयावह होता की गाडीचा चेंदामेंदा झाल्याचं फोटोत पाहायला मिळतंय. हा अपघात कसा झाला ते आता पाहूयात. ते लातूरला निघाले असताना उड्डाणपुलावरून जात असताना पावसाचे पाणी हे वाहत होतं आणि उताराने वाहत जे असणारे पाणी त्यांच्या गाडीच्या काचेवर आले, त्यामुळे ड्रायव्हरला काही अंदाज आला नाही आणि ड्रायव्हरने ब्रेक दाबला आणि गाडी कठड्याला धडकून खाली पलटी मारत पडली. यामुळे गाडीचा चक्काचूर झाला. दरम्यान अपघातानंतर गंभीर जखमी मंडळी अवस्थेत जिजा यांना लातूर येथील सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र दाखल करण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं सह्याद्री हॉस्पिटलच्या वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं होतं. आता r.t. deshmukh यांच्या निधनाने मराठवाड्यातील भाजपची एक धडाडती तोफ थंड झाल्याची भावना त्यांच्या समर्थकांमध्ये आहे. आता त्यांच्या निधनानंतर सर्व स्तरातून शोक व्यक्त करण्यात येतोय. भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, मराठा नेते विनायक मेटे यांच्यानंतर r.t. deshmukh हे बीडमधील तिसरे असे नेते आहेत ज्यांचा अपघाती मृत्यू झालाय. vishaych bhariकडून r.t. deshmukh यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एका सामान्य कार्यकर्त्यापासून माजलगावच्या आमदार पदापर्यंत मजल मारलेल्या r.t. देशमुखांच्या जीवन प्रवासाबद्दल मंडळी तुमच्या प्रतिक्रियाही कमेंट करून निश्चित सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.